आम्ही वडगाव सावताळ ग्रामपंचायत समोर आमच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे गाजदीपूर रस्त्याचा प्रश्न मार्गी लागावा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि दुसरा एक शेतकऱ्यांच्या दररोजच्या त्यांच्या निगडीत असणारा विषय सगळ्यात महत्त्वाचा. शेतकऱ्यांना इथं वडगाव सावताळ आणि गाजदीपूरला लाईटच नसते. हे दोन्ही वडगाव सावताळ आणि गाजदीपूर हे दोन्ही शेवटच्या टोकाला आहेत. तिथं लाईटचा कधी भरपूर एवढा प्रॉब्लेम येतो की शेतकरी इथले हैराण झाले. तर आमचं जोपर्यंत हे नवीन टाकळी ढोकेश्वरपासून वडगाव सावताळपर्यंत नवीन लाईटची लाईन चालू होत नाही आणि रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही, तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारे उपोषण सोडणार नाही. शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावा. उद्यापासून उपोषणाची तीव्रता वाढवण्यात येईल.
मी रामदास सातकर, मौजे गाजदीपूर, तालुका पारनेर येथील रहिवासी असून आज या ठिकाणी वडगाव सावताळ गाजदीपूर ग्रामपंचायतचे सरपंच, गावचे सरपंच गेली 3 दिवसापासून काही विविध विषयावर मार्गी लागावा यासाठी ते गेले 3 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत या ठिकाणी. त्या संदर्भात गाजदीपूर, वडगाव सावताळ ते गाजदीपूर हा जे एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे रस्ता. मूलभूत दळणावळणासाठी गाजदीपूर ते वडगाव सावताळ गेली 75 वर्षापासून स्वतंत्र झाल्यापासनं आपल्या या गावाला रस्ताच नाही आहे येण्या जाण्यासाठी. तर तो का नाही आहे? तर वरिष्ठ पातळीवर जर चर्चा करण्यासाठी गेले तर ते म्हणतात तुमचे फॉरेस्टची अडचण आहे, फॉरेस्टमधून रस्ता जात नाही. तर गेली 1.5 वर्षापासून आम्ही गाजदीपूर ग्रामस्थ हे करून तो मंजुरी आम्ही आणलेली आहे. मंजुरी आणूनसुद्धा काही प्रशासन किंवा काही प्रतिनिधी म्हणजे खासदार असतील, आमदार असतील किंवा काही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती या लोकांनी मोठ्या प्रमाणात ते पुढं मार्गी जाण्यासाठी काहीच हे हालचाल नाही केली. त्यामुळे सरपंचांच्या माध्यमातून संजय रोकडे हे गेले 3 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळं आम्ही सगळं ग्रामस्थ, गाजदीपूर ग्रामस्थ त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज सकाळपासून 8 वाजल्यापासून इथं उपस्थित आहे.
तर सर्वांच्या वतीनं त्यांना किंवा शासनाला एक आम्हाला सांगू इच्छित वाटते की गेली 75 वर्षापासून गाजदीपूर गावचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्या ठिकाणी रस्त्याचा नाही झालेला, शिक्षणाच्या बाबतीत आहे, पण त्या दृष्टी येण्या जाण्याची दळणवळणाची सुविधा, आरोग्याची सुविधा किंवा ज्या काय आदिवासी बांधव ज्या मोठ्या प्रमाणात राहतात, भिल्ल, धनगर ही वसाहत मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या त्यांना घरकुलं नाही आहेत. अशा विशेष विविध मागण्यांसाठी आम्ही सगळे ग्रामस्थ आज या ठिकाणी सरपंच साहेबांना देण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर शासनाला एकच विनंती करायची आहे की गेली 75 वर्षापासून आम्ही एकदम पारतंत्र्यात राहत आहे, तरी त्याचा दखल शासनाने किंवा प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी घ्यावी ही मी सर्वानुमते त्यांना एक सूचना करत आहे. धन्यवाद.
रोकडे यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज गाजदीपूर ग्रामस्थ इथं जमलेलो आहोत. तर त्याच्यातले काही ठळक मुद्दे, तर गाजदीपूरच्या रस्त्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागावा, त्यासाठी वन विभागाची परमिशन गावकऱ्यांनी प्रयत्न करून परमिशन आणलेली आहे. त्याच्यावरती निधी टाकून त्या रस्त्याचे काम मार्गी लागावं यासाठी उपोषण इथं करत आहेत. त्यांना पण आम्ही म्हणजे पाठिंबा दिलेला आहे. रस्त्याची एवढी दयनीय परिस्थिती आहे की भारत ज्यावेळेस स्वतंत्र झाला तेव्हापासून तर आत्तापर्यंत गाजदीपूर या गावासाठी साधा मुर्मीकरणसुद्धा टोटल पूर्ण रस्ता नाही आहे. तो म्हणजे कंप्लीट एक 77-78 वर्ष झाले असतील तेव्हापासून गावची अशी परिस्थिती का त्यांना जर इकडं जर मूलभूत जर गरजा घ्यायच्या असेल, समजा आरोग्यासाठी, शिक्षणासाठी कोणतंही काम जर आलं, समजा तालुक्याचं कोणतंही काम जर आलं तर त्यांना एकदम नाही का असा एकदम असा गटरांचा रस्ता, सगळ्या याचा रस्ता, म्हणजे असा रस्ता शोधित शोधित वडगावपर्यंत येऊन मग रस्त्याने जावं लागतं. असा रस्ता कोणताही असा रस्ताच नाही आहे मूलभूत तर त्या ठिकाणी जाणं येणं होईल व असा. त्याच्यामुळं आमच्या तालुक्याच्या प्रतिनिधींनी, जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी त्यांनी या उपोषणाचं दखल घेऊन या रस्त्याचं किंवा काही जेवढ्या मागण्या आहेत त्याची योग्य दखल घ्यावी हीच नम्र विनंती.